मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. लोकशाहीचे प्रथम प्रवर्तक भगवान बुद्ध. Buddha, the first promoter of democracy. भगवान बुद्धांनी समाजातील विषमता पूर्णपणे नष्ट करून समतेचे बीज पेरले आणि जगात समतेचा महावृक्ष झपाट्याने बहरून आला. भगवान बुद्धांच्या छत्रछायेतच लोकशाहीचे पल्लवन आणि पुष्पन झाले. त्यांनी आपल्या संघातील श्रमण भिक्खूगण यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता बहाल करून समग्र लोकशाहीचे बीज पेरले. प्रखर जातीभेदाने पोखरून गेलेली सामाजिक व्यवस्था आणि चातुर्वर्ण व्यवस्थेच्या भूताने झपाटून गेलेली ब्राह्मणी व्यवस्था ही बुद्धांच्या उदार शिकवणीपुढे शरणागत गेली. पुढे हीच शिकवण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता सम्राट अशोक यांच्या बौद्ध धर्माच्या भरभराटीच्या काळात देश विदेशात पसरली. संपूर्ण जगात बौद्ध धर्मावलंबीयांची फळी निर्माण झाली आणि त्यातूनच फ्रेंच राज्यक्रांतीचा उदय झाला. बलाढ्य राष्ट्र अमेरिकेने याच त्रयीचा स्वीकार करून लोकशाहीचा प्रशस्त मार्ग अवलंबिला. भगवान बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563मध्ये उत्तर प्रदेशातील कपिलवस्तूच्या जवळील लुंबिनी या गावात झाला. त्यांची आई मायादेवी बुद्धांच्या जन्मानंतर अवघ्या 7 दिवसातच मरण पावली. त्यामुळे त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांची विमाता प्रजापती गौतमी यांच्यावर आली. त्यांचे पिता महाराजा शुद्धोधन यांनी ते 16 वर्षाचे असतानाच त्यांचा विवाह क्षत्रिय राजकुमारी यशोधरासोबत करून दिला. त्यांना एक पुत्ररत्न झाले, त्याचे नाव राहुल ठेवण्यात आले. 29 वर्षाचे असताना सिद्धार्थ यांनी रोग, जरा, मरण, दुःखाच्या निवारणासाठी आणि त्याचे उपाय शोधण्यासाठी आपले राजमहल, अमाप धनसंपदा, ऐश्वर्य सोडले, घर परिवार सोडले. उरुवेला येथील जंगलात त्यांनी 5 वर्षापर्यंत कठोर तपस्या केली, परंतु यातून त्यांना काही एक निष्पन्न झाले नाही. ज्या परमेश्वराला पावन करण्यासाठी त्यांनी प्रदीर्घ तपस्या केली तो शेवटी त्यांना मिळाला नाही. त्यानंतर ते बोधगया येथील पिंपळाच्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसले आणि येथेच त्यांना ज्ञानाचा अभूतपूर्व साक्षात्कार झाला. त्यामुळे ते बुद्ध म्हणून ओळखल्या जाऊ लागले. इथूनच त्यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा महामंत्र घेऊन जनकल्याणाचा मार्ग निवडला आणि ते जनतेच्या सुखासाठी, त्यांच्या हितासाठी त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केले. त्यांनी लोकांना चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग काय आहेत याचा उपदेश दिला. अशा प्रकारे त्यांच्या शिष्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. कुठलाही जातीभेद आणि वर्णभेद न करता त्यांनी सर्व जातीतील, धर्मातील लोकांना आपले शिष्य बनवून आपल्या संघात घेतले. समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आणि सर्वांना समान न्याय असा लोकशाही अधिष्ठित बौद्ध धर्म त्यांनी जनतेला दिला आणि या क्षणापासूनच भारताच्या भरभराटीस प्रारंभ झाला. जिकडे तिकडे समतेचे राज्य प्रस्थापित झाले. जातीभेद आणि वर्णभेदाला कंटाळून जनतेने बौद्ध धर्माचा अंगीकार केला. इसवी सन पूर्वच्या 544मध्ये 80 वर्षाचे असताना कुशीनारा येथे भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले.
सर्वांना सुखाची समान संधी देणारा हा बुद्धांचा धर्म सम्राट अशोक यांच्या काळात जगाच्या कानाकोपऱ्यात गेला. भगवान बुद्धाचे तीन शिष्य भंते आनंद, उपाली आणि महाकश्यप यांनी बुद्धांनी दिलेला उपदेश मुखाग्र करून त्यांनी इतर शिष्य आणि जनतेला दिला. इसवी सन पूर्व 247मध्ये सम्राट अशोक यांच्या कारकिर्दीत पाटलीपुत्र येथे झालेल्या विश्वप्रसिद्ध तिसऱ्या बौद्ध संगीतीत भगवान बुद्धांनी दिलेला उपदेश संग्रहित करण्यात आला. या संग्रहित उपदेशांना त्यांनी विनयपिटक, सुत्तपिटक आणि अभिधम्म पिटक असे नामकरण केले. त्यांनी दिलेल्या उपदेशाचे वेगवेगळे अर्थ लावण्यात आले. त्यानंतर बौद्ध संघात विभाजन झाले. महासांघिक आणि स्थवीरवादी असे दोन विचारगट तयार झाले. नंतर ते क्रमशः महायान आणि हिनयान अशा नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान बुद्धांनी आपल्या काळात जातीभेद, वर्णव्यवस्था, वाईट रूढी परंपरांचा आणि समाजात पसरलेल्या अंधश्रद्धांचा कडाडून विरोध केला आणि एक बौद्धिक धर्म, प्रज्ञा, करुणा आणि शांतीचा मार्ग जगाला दिला. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.